श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सध्या श्रावण मास सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये अनेक उत्सव सुरू असतात, साजरे केले जातात. तर प्रत्येक महिन्यामध्ये श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी होत आहे. दर महिन्यात 2 चतुर्थी तिथी येत असतात, एक शुक्ल पक्षात तर दुसरी कृष्ण पक्षात. चतुर्थी तिथीला गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे, तर या विनायक चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिवशी दुर्वा गणपती व्रत देखील केलं जातं. मग हे व्रत कसं करायचं, तसेच या दिवशी कोणत्या सेवा कराव्या की ज्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त होईल, आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरताही भासणार नाही, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, तसेच इच्छापूर्ती देखील होईल. सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. जर नवीन असाल चॅनल होती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय देवता मानलं जातं. तर कुठल्याही शुभकार्याची सुरुवात श्री गणेश पूजनाने होते. अशा श्रावणात साजरी होणारी विनायक चतुर्थी विशेष आहे, कारण विनायक चतुर्थीच्या व्रताला शिवयोग आणि रवियोग देखील जुळून आला आहे. तसेच धार्मिकदृष्ट्या हे दोन्ही संयोग खूप महत्त्वाचे आहेत. धार्मिकदृष्ट्या हे दोन्ही संयोग खूप महत्त्वाचे आहेत. पूजानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी ही 28 तारखेला आलेली आहे आणि याच दिवशी आपल्याला नागपंचमीचा उपवास करायचा आहे. तसेच या दिवशी श्रावणी सोमवार देखील आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं आहे. मग तुम्हीच या काळामध्ये म्हणजे याच दिवशी दुर्वा गणपती व्रताला देखील सुरुवात करू शकता. श्रावण सुरू झालेला आहे, हळूहळू गणपती बाप्पाच्या आगमनाचे देखील वेग लागलेला आहे. तर विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत केले जाते. हे व्रत 2, 3 अथवा 5 वर्षे देखील केले जातात. तुमच्या मनानुसार तुम्ही हे व्रत कितीही दिवस किंवा कितीही वर्ष करू शकता. श्रावणात शुक्ल चतुर्थीला व्रतारंभ करून पुढील 6 महिने प्रत्येक शुक्ल चतुर्थीला अशीच पूजा करून माघ शुक्ल चतुर्थीला व्रताचे उद्यापन केले जाते. पौराणिक कथेनुसार अल्लासूर नामक राक्षस पृथ्वीवर सर्वांना त्रास देत होता. सर्व देवांनी भगवान गणेश यांना प्रार्थना करून रक्षणार्थ धावा केला. बाप्पांनी राक्षसाशी तुंबळ युद्ध देखील केलं होतं आणि रागाच्या भरात त्या असुराला खाऊन टाकले. परंतु त्या विषारी राक्षसाने बाप्पाच्या पोटात जाताच उपद्रव सुरू केला. बाप्पाच्या अंगाची लाही लाही होऊ लागली, तोंडातून प्रखर ज्वाला बाहेर पडू लागल्या. तो दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वाच्या 21 गाठी खाण्यासाठी दिल्या होत्या. तसेच 21 दुर्वाची जोडी अशा दुर्वा त्यांच्या मस्तकावर ठेवल्या आणि काय आश्चर्य, दुर्वा कलर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह शमला. दुर्वांनी आपला गुणधर्म दाखवला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा आवडू लागल्या आणि गणपती बाप्पाच्या पूजनात दुर्वाचे स्थान हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आणि तेव्हा गणपती बाप्पांनी सांगितले की जो कोणी दुर्वा गणपती व्रत करेल किंवा दुर्वा मला अर्पण करेल त्याच्या सर्व मनोकामना मी नक्कीच पूर्ण करेल व त्याच्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही, कुठले संकट येणार नाही. आता हे व्रत कसे करावे? आपल्याला आता हे व्रत 28 ऑगस्टला करायचं आहे, म्हणजे श्रावण सोमवारी आपण हे व्रत करायचं आहे. तर व्रत करताना सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी चालेल. त्यानंतर आपण शुभ्र रंगाची वस्त्रे परिधान करायचे आहेत. मग लाल किंवा पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान केले तरी चालेल. आपल्याला देवपूजा करायची आहे. प्रथम एक चौरंग मांडायचा आहे. त्या चौरंगावरती तुम्हाला लाल किंवा सफेद रंगाचा कपडा टाकायचा आहे. शुद्ध दीपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, पुष्प अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. आता कलशावर आपण एक पात्र ठेवायचं. त्या पात्रामध्ये आपल्याला संपूर्ण दुर्वा हे पसरवायच्या. संपूर्ण ठिकाणी आपण दुर्वा पसरून त्या दुर्वावर गणेशाची मूर्ती स्थापन करायची आहे. मग प्रथम आपण गणेशाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध जलाने अभिषेक करू शकता किंवा पंचामृताने अभिषेक केला तरी पण चालतो. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्व शीर्षचं पठण करू शकता. विशेषतः घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांना देखील तुम्ही गणपती बाप्पाला अभिषेक करायला सांगा, कारण ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा त्यांच्यावरती सदैव राहील व त्यांना कधीही अभ्यासाची अडचण येणार नाही, त्यांची प्रगती होईल, अडचणी अडथळ्यांचा सामना हा करावा लागणार नाही. जे काही आपण अभिषेक करताना पाणी टाकलं होतं तर ते पाणी आपल्याला थोडंसं ग्रहण करायचं आहे. यामुळे गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. त्यानंतर गणपती बाप्पाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता गणपती बाप्पाची पूजा आपल्याला आपण जिथे दुर्वा ठेवलेल्या आहेत तिथेच आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित करायची आहे. त्यानंतर गणेश चतुर्थीला व हातात तसे मिळतील तेवढे विविध पत्री फुले असल्यास उत्तम, मात्र आगाडाशमी या पत्री आवर्जून घ्यायच्या आहेत. या दिवशी गणेशाला अर्पण करायच्याच आहेत. धूप दीप नैवेद्य दाखवून आपण आरती करायची आहे. गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहेत, मग जास्वंदाचं फूल असेल किंवा डाळिंब असेल तर ते देखील आपण गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पाला चंदनाचा टीका देखील लावायचा आहे. गणपती बाप्पाची आरती करायची आहे. धूप दीप नैवेद्य दाखवून आपण आरती करावी. आरतीनंतर आपण स्क्रीनवरती जी प्रार्थना दिलेली आहे तर ती प्रार्थना देखील आपण करायची आहे. पूजेमध्ये दुर्वांना विशेष महत्त्व आहे, म्हणून इतर पत्रीप्रमाणेच दुर्वाही अर्पण कराव्यात.
गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रत संपूर्णता यातू तत्वप्रसादा दिभानन. अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची. एरवी गणपतीची नावे घेऊन आपण दुर्वा व्हाव्यात. श्रावणात दुर्वा भरपूर उगवतात, तसेच इतर सर्व पत्री फुले सहज मिळू शकतात. व्रत फारसे अवघड नाही. व्रत करण्याच्या अगोदर आपण संकल्प देखील करू शकतो की मी कोणत्या इच्छित मनोकामनेसाठी हे व्रत करत आहे. मग त्यानंतर तुम्ही हे व्रत करू शकता. वर्षातून आपल्याला फक्त एकदाच हे व्रत करायचं आहे, ते पण श्रावणामधील विनायक चतुर्थीलाच. त्यानंतर आता या दिवशी आपण उपाय कोणते करू शकतो, तर या दिवशी आपल्याला दुर्वाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा असतो. जिथे पण गणपती बाप्पांचं मंदिर असेल तिथे आपल्याला जायचं आहे. गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे, मग दुर्वा असेल, जास्वंदीचं फूल असेल, डाळिंब असेल, गोड मिठाई असेल, ते आपल्याला घेऊन जायचं आहे गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. तिथे गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहेत. हे अर्पण करत असताना आपण गणपती बाप्पाला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे, ती कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असू द्या, मग घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा मुलांचा आजारपण असेल, घरात वादविवाद भांडण तंटे होत असतील, जे काही असेल ते आपण गणपती बाप्पाला सांगायचं. त्यानंतर आपण गणपती बाप्पासमोर बसून किंवा अगदी मंदिराच्या परिसरामध्ये बसला तरी पण चालेल, तिथे गाभाऱ्यामध्ये बसला तरी चालेल. आपण गणपती स्तोत्राचं 11 वेळा पठण करायचं आहे. अगदी म्हणणे अवघड वाटत असेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील 108 वेळा जप करायचा. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण बाप्पाची ही सेवा करायची आहे. बाप्पा कधीच आपल्याला कसलीच कमतरता ही भासू देत नाहीत, आपल्यावरती कुठलं संकट येऊ देत नाहीत. पूजा झाल्यानंतर आपण तिथून गणपती बाप्पाजवळून एक दुर्वाची जोडी उचलून घ्यायची. मग तुमचीच दुर्वाची जोडी उचलली पाहिजे असेही काही नाही, दुसरी कोणाचीही असेल ती दुर्वाची जोडी उचलली तरी पण चालते. ही दुर्वा आणल्यानंतर आपण आपल्या घरी यायचं आहे. घरी येताना मध्ये रस्त्यात कुठेही थांबायचं नाही किंवा कोणासोबत बोलत बसायचं नाही. आल्यानंतर प्रथम आपल्या मुख्य दरवाजामध्ये ही दुर्वाची जोडी खाली ठेवायची. आपण जशा प्रकारे झाडू मारतो तशा प्रकारे ही दुर्वा आपल्याला थोडीशी पसरून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडा वेळ 5 मिनिटे ही दुर्वा आपल्याला तिथे मुख्य दरवाजामध्येच ठेवायची. यानंतर ही दुर्वा आपण उचलून परत आपण जिथे पैसे ठेवतो तर तिथे ठेवायची. आपल्याला तिजोरीमध्ये ही दुर्वा ठेवायची आहे. तुमच्या पैशाचं पॉकेट आहे त्याच्यामध्ये ठेवू शकता. हा जर उपाय तुम्ही विनायक चतुर्थीच्या दिवशी केला तर तुमच्या घरामध्ये कधी धनधान्याची कमतरता भासणार नाही. पैसा आपल्याला कधीही कमी पडत नाही. जेव्हा तुम्ही दुर्वा परत बाप्पाच्या मंदिरातून आणत असता तेव्हा देखील तुम्ही बाप्पाला सांगा की मी हा उपाय कशासाठी करत, जो काही आहे तर ते गणपती बाप्पाला नक्की सांगू शकता. तसेच या दिवशी आपण जेव्हा गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करत असतो तेव्हा आपण श्री गणेशाय नमः दुर्वांकुरन समर्पयामी, श्री गणेशाय नमः दुर्वांकुरन समर्पयामी या मंत्राचा जप करायचा आहे आणि मगच आपण दुर्वा या बाप्पाला अर्पण करायचे असतात. याशिवाय ज्यांना हा उपाय करणे शक्य होत नसेल तर त्यांनी या दिवशी घराच्या पूर्वेला मातीच्या भांड्यात दुर्वा लावायच्या आहेत. या दुर्वावर दररोज गणेशाचे ध्यान करताना जल अर्पण करा. तुमच्या घरात समृद्धी येणं सुरुवात होईल.
या भांड्यात उगवलेली दुर्वा जी आहे ती बुधवारी तुम्ही किंवा संकष्ट चतुर्थीला, विनायक चतुर्थीला तेव्हा गणपती बाप्पाला तुम्ही ही अर्पण करू शकता. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा तर आपल्यावरती सदैव असतोच, तसेच आपल्या घरामध्ये कधीच कसली कमतरता भासत नाही, घरावर आपल्या कुठलंही संकट येत नाही. दुर्वागणपती व्रत हे तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच चांगले अनुभव येतील आणि याचं 100% फळ देखील तुम्हाला प्राप्त होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.